सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तर व्हिडिओसाठी आज तर काही असं म्हटलं कंटेंट नाही आहे म्हणायला गेलं तर. मी फक्त जस्ट असं ब्लॉगला सुरुवात करते आणि दिवसभराचा आजचा दिवस कसा गेला किंवा कशा प्रकारे माझं काम असतं किंवा डेली रुटीन माझं काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि म्हणतात ना, ज्याचं करावं भलं ते म्हणते माझंच खरं. आणि नेहमी माझ्याबरोबर असा गोष्टींचा ना हे येतच राहतो. सो डेली सगळ्यांचं आणखीन एक की कसं म्हणजे कशा प्रकारे दिवस जातो, शाळा कशी आहे, काय आहे, कुठल्या प्रकारचं काम आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी डे बाय डे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा खास असा असणार आहे की म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर एखाद्याचा ना चांगला विचार करत असतो, थॉट करत असतो, आपल्या डोक्यामध्ये चांगले विचार दुसऱ्यांसाठी येत असतात, बट ती या व्यक्तीला तुम्ही चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत असता किंवा काही वॉटेवर, म्हणजे एखाद्याचं वाईट आपण कधी बघू शकत नाही, चिंतू शकत नाही, ठीक आहे, मनात कधी येऊ शकत नाही. आपल्याला वाटतंय ती किंवा तो कोणी असू दे की कुठेतरी चुकतंय, कुठेतरी म्हणतात ना काहीतरी चुकीचं होतं आहे, तर तिकडे आपण बघू शकत नाही, तर एखाद्याला दुरुस्त करण्याचं आपण काम करत असतो. बट तीच गोष्ट अंगलट येत असते माझ्या आणि रिअलिटी आहे. याच्या अगोदर म्हणाल तर मी या सगळ्या गोष्टी ना असं म्हणजे मला असं पहिल्यापासून मला असं कोणाचं कोणी हर्ट झालेलं, कोणाला दुखापत झालेली किंवा कोणाला काही गोष्टी म्हणतात ना, तो खूप दुःखात आहे, तर एखाद्या दुःखामध्ये असणाऱ्या व्यक्तीला मी अशी पाहू शकत नाही मला, कारण की ते जमतच नाही एखाद्याला दुःखामध्ये पाहून आपण सुखी राहणं. पण त्याच्यावरती काही ना काहीतरी आपण सजेशन देणं किंवा त्या गोष्टीमधून त्याला बाहेर काढण्यासाठी किंवा तिला बाहेर काढण्यासाठी आपण काहीतरी सांगणं आपुलकीनं, ती ऐकू किंवा नाही ऐकू ती गोष्ट वेगळी आहे म्हणा, बट ह्या गोष्टी होतच राहतात आणि तीच गोष्ट जास्त म्हणतात ना मॅटर करून जाते ह्या गोष्टीमध्ये. दिवसभराचा अनुभव म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टींमध्ये असो, त्यापुढे कोणाचं म्हणतात ना, भले आपल्याला कळतंय दिसतंय, जा बाई तुला काय करायचं तसं कर, आपण कोणाला सांगायचं नाही, आपण कोणाच्या फाटक्यात पडायचं नाही. आपल्याला दिसतंय तरी पण आपण आंधळं राहायचं. आपल्याला कळतंय की ते खूपच चुकीचं आहे किंवा खूप वाईट होणार आहे, पण तोंडावरती कुलूप लावायचं, झिप, आणि चावी फेकून द्यायची, that's it. बाकी कोणाला काय सांगायचं, भानगडीत पडायचं नाही आपण, बस झालं, सगळी दुनियादारी, सगळ्यांना सांगणं समजवणं. आणि त्याच गोष्टींचा जास्त आपल्या जी म्हणजे मनाला असा परिणाम होतो.
हर्ट होतं असं कुठेतरी की अरे आपण एवढं सगळ्या गोष्टी चांगल्या असून देखील आपण चुकीचे ठरतो तिकडे, आपण वाईट होतो. बट ज्यांच्यामुळे किंवा ज्याच्या गोष्टींमुळे होतं आहे तर त्यांच्याशी ती लोकं चांगली आणि भाई आपण चांगलं करायला गेलो तर आपण वाईट. आणि आत्ताच नाही आहे खूप गोष्टी, आणि ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या अगोदरपासून माझ्याबरोबर घडत आलेल्या आहेत, पण त्यांचा विचार मी खूप जास्त माझ्या माइंडमध्ये घ्यायची आणि मला खूप त्रास व्हायचा, मला खूप टेन्शन यायचं, मी खूप विचारामध्ये असायची. बट आत्ता नो नो म्हणजे नेवर, म्हणजे कधीच नाही. आता तर बस डोक्याला सांगितले, इथे पण समजवले, आत्ता लोकांचा विचार नाही करायचा. लोकं बोलायला असतात आणि त्यांचं कामच आहे बोलायचं, त्याच्यामध्ये तिथे आपण बोलू शकत नाही. काय आपल्याला वाटतंय की आपण करायचं तर ते आपण करायचं, जगाला आवडो किंवा नको आवडो तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. बट आपल्याला जे आवडतं आहे, आपल्याला जसं जगायचं आहे, आपल्याला जसं एन्जॉय करायची आपली लाईफ, ती आपण एन्जॉय करायची, भले आपल्याबरोबर कोण असो किंवा नसो. बट माझी मुलगी आणि मी माझ्या लाईफमध्ये खूप हॅपी आहे, खूप छान आहे, मस्त आहे. बट अशा काही गोष्टी आणि कोइन्सिडन्स माझ्या लाईफमध्ये येतच असतात, डे बाय डे हे चालूच असतं की कुठे ना कुठे म्हणतात ना, इमोशनल व्यक्तीला ना ह्या सगळ्या गोष्टी इमोशनली अत्याचार करत असतात आणि डोक्यामध्ये तोच विचार सारखा चालू असतो की का मलाच का म्हणजे निवडलेलं आहे, मीच का त्या म्हणजे एखादी गोष्ट अशी एवढं डोक्यामध्ये जाते ना, अक्षरशः रात्र रात्रभर ना झोप नाही लागत, विचार करत बसते, अरे असंच का झालं माझ्याबरोबर, का बरं. आणि नेहमी मी लोकांचा चांगला विचार करत असते, चांगल्या गोष्टी त्यांच्याबद्दल मी चिंतत असते. म्हणून परमेश्वरांना कधी टचवूड सांगते मी की माझं कधीच नाही वाईट झालं. किती गोष्टी म्हणजे मला असं वाटलं की नाही हाताच्या बाहेर जाणार आहे किंवा ह्याच्यातून मी बाहेर कशी पडू, पण परमेश्वर आहे ना वरती, भगवंत आहे, जो चांगल्या म्हणतात ना लोकांच्यासाठी जो चांगला चिंतन करत असतो ना, लोकांचं भलं व्हावं, लोकांचं चांगलं व्हावं, लोकांच्या म्हणतात ना चेहऱ्यावरती खुशी ही आपल्यामुळे असावी. फक्त त्यात माझं नाव नाही आलं तरी चालेल, मी हॅपी आहे. बट एक समाधान म्हणतात ना ते मिळणं ही आणि समाधान ही इतकी मोठी गोष्ट आहे ना अक्षरशः सांगते की तुम्ही विकत पण घेऊ शकत नाही, पैशांमध्ये व्हॅल्यू करू नाही शकत. म्हणजे इतकं छान आणि मस्त आहे. समाधान असणं खूप गोष्टींमध्ये गरजेचं आहे. माझे बाबा नेहमी सांगायचे मला की भले तुमच्याकडे काहीही नसू दे, बट जी गोष्ट तुम्ही करताय त्याच्यामध्ये तुम्हाला ना हॅपीनेस पाहिजे, छान वाटलं पाहिजे, समाधान असलं पाहिजे की मी हे काम करते आणि त्यातून मला त्याचं हे मिळतंय म्हणून. बाकी तर लोकं आहेतच सांगायला, जज करायला तुम्हाला, भले तुम्ही चांगलं करा वाईट करा, त्यांचं ते कामच आहे आणि ते पण बिनपगारी आणि फुल अधिकारी काम करतात, त्याच्यामुळे काय त्यांचं सोडून द्यावं. बट नेहमी माझ्याबरोबर असं होतं, बट मी तो आता विचार काढून टाकलेला आहे आणि आपल्याला जे वाटणार आहे, आपल्याला जसं वाटायचं तसं जगायचं आहे, that's it. बाकी लोकांचा विचार करायचा नाही आहे. बस एवढाच विचार करून मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. बाकीचं गेलं तेल लावत, सोडा बाकीचा आता.
आपल्याला आता कोणाशी घेणे देणं नाही आहे.
अच्छा.
ठीक आहे, तर भेटू आपण. अशा छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न हा छोटासा मी करणार आहे तुमच्यासोबत. ठीक आहे, सो बाकीच्या सगळ्या गोष्टी होतच राहणार आहेत.
हम्म.
आणि आत्ताची आपली भाजी देखील आलेली आहे, तर आपल्याला भाजी काय बनवायची आहे काय नाही साहेब, तर भाई साहेबांनी आणले भाजी मार्केटमधून.
हा. तर
तर मी भाजी म्हणजे जेवण बनवायचं आहे आता मला, पाणी ठेवले त्यांना कारण की कामातून आले साहेब.
ती बरोबर आहे, ती खाली फेकली झाली. खाली झाली.
ठीक आहे, सो साहेब आलेत कामातनं, मला भाजी आणले पालकची.
थांब, आलं तर बघतो.
आणि मे बी मला तर फार आवडतात.
ए बेबी, या बाबा बोलतात कोणतरी.
मी काल परवाच म्हटलं होतं की मक्का घेऊन या भाई, मक्का कॉर्न म्हणतात ना.
ए वरी
सो पण आता यांचं ना किरकिर टरटर पुरपुर, तिच्या मागं लागणं, तिला वरती बोलवणं, ती खेळायला गेले खाली, मोबाईलचं सेक्शन चालू होईल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या व्हिडिओमध्ये आता.
ये ना.
त्याच्यामुळे इथे स्टॉप करते. हे आणलं आहे आपल्याला मक्का आणि बघू आता आता करायचं आहे की उद्याला काय त्याचं करायचं आहे नाश्त्याला.
चल ठेवू.
आणि पालकची भाजी पण आहे. सो बघू काय आजचा डिनर काय असणार आहे रात्रीचा. आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर 7:45ला.
पाणी सोडलेलं आता.
पाणी आज काय आलेलंच नाही साहेब म्हणते, आलेत तर पाणी सकाळी काय भेटलीच नव्हती.
सकाळची लाईट गेली होती अगं.
अच्छा, लाईट नव्हती त्याच्यामुळे पाणी नाही, कारण की मोटरशिवाय पाणीवरती चढत नाही. आणि आता काय मग तरी मी विचार करते एवढं खाली खाली ऐसा क्यों लग रहा है, पानी नहीं है.
मला काय माहिती नाही.
मैंने आज सँडविच खाया, ती सांगायची गोष्ट विसरूनच गेले मी, कारण की माझा आज किती दिवसाने नाही, किती दिवसानंतर, दिवसाने नाही, खूप महिन्यानंतर, वर्षानंतर, मग कधी दिलं होतं
9 वर्षानंतर खोटारडा. मध्ये एकदा नव्हते का आणून दिले? खोटारडे किती.
बरं ठीक आहे, कधीतरी एकदा दिलं होतं, पण त्याला पण महिनेच झाले असतील. कारण की पहिला ना मी ज्यावेळेस युरोमध्ये कामाला होती ना, तर स्कूलमध्ये, तर तिकडून ना एक ठरलेला आमचा सँडविचवाला असायचाच. सो मग तिकडे आम्ही जाणार, माझं टिफिन न्यायची मी, पण मी कंटाळा करायची कारण की मलाच बनवून यावा लागायचा, मग काय असं. आणि मग मी म्हणजे त्यावेळेस माझं लग्न नव्हतं झालं नाही ना लकी.
त्या नवरा फुकट द्यायचा.
<laughs> मोठी गोष्ट, नवरा म्हणजे होणारा नवरा माझा, आणि मला माहिती आहे भाई. तर आणि भाई यायचा रोजच, तर मग काय खिस्सा कापायला तर पाहिजेलच ना. मग साहेबाकडनं एक ठरलेलं असायचं सँडविच, आणि सँडविच तर तो अंकल इतका छान बनवायचा ना, अक्षरशः ती टेस्ट ना अजून जिभेवरती रांगते. बट काय करणार, तो अंकल पण बिचारा गेला. 3 वेळा त्याचं घर बिचाऱ्याचं म्युन्सिपाल्टीवालीने तोडून टाकलं होतं. पत्र्याचं बांधायचं, हे लोकं तोडून जायचे, पत्र्याचं बांधायचं, तोडून जायचे. आणि जिथे होता तो अंकल ते भाड्याने होतं त्याचं ते, आणि ते भाड्याने असल्या कारणाने त्याला पण ते पैसे द्यावे लागायचे, इन्कम जो यायचा सोर्स त्याचा. आणि चालायचं खूप मस्त. काय लकी, मस्त चालायचं. Because college जे आहे ना, इंजिनिअरिंग कॉलेज, त्या कॉलेजच्या समोर जस्ट अपोजिट साईडला ना सेम जागेवरती त्यांनी तो स्टॉल चालू केला होता. आणि त्यांचं म्हणजे ज्यांची जागा जी होती ना, तो ओनर खूप चांगला होता ॲक्च्युली, बट त्यांनी ती जागा विकली दुसऱ्याला आणि तो तिथून निघून गेला. त्याच्यामुळे ह्याचाही रेट जो दुसरावाला आला, त्यांनी एक म्हणतात ना छोटंसं असं कॅफे कसा असतो तसं वाला काढला. आणि त्याचे ह्याचे भाव जे आहेत ना, बाहेर होते स्टॉल त्यांचं, तर त्याचे लावले चांगले मस्तपैकी. कारण की त्या स्टॉल ह्याच्यापेक्षा ना, कॅफेपेक्षा ह्याचं हे होतं ना सँडविचचं, ते भन्नाट चालायचं आणि ह्याच्यापेक्षा जास्त इन्कम हा सँडविचवालाच करायचा. मग त्याने ते वाढवलं, त्याच्या घराचं काम 3-4 वेळा निघून गेलं. मग तो म्हणाला मला ह्याच्यामध्ये काय मिळत नाही आहे, मग आता काय करणार?
पाणी पायऱ्यांवर गेलत, पायऱ्यांवर गेलत.
तर ह्यांचं ना असंच चालू राहणार आहे. माणूस आलाय ना समजून नका, डिस्टर्बन्स असणार आहे. सो मग जास्त चालायचं. मग तोच बिचारा कंटाळा, बोला ह्याच्यामध्ये काही इन्कम नाही भाईने. मग 4 पैशांची नोकरी घेतली, कारण की 4 का 5 मुलं होती. किती मुलं होती हो त्या अंकलला?
तुम्हाला
3-4.
मी काय मोजाय गेले
बरं झालं, त्याला माहिती नाही, तेव्हा सगळ्या गोष्टी माहिती होत्या, आता त्याला काय माहिती नाही बोलते.
पोरं कशा नाही
ठीक आहे. आणि त्यांचं कसं होतं ॲक्च्युली तो गुप्ता सँडविचवाला म्हणजे भैया होता, आणि मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे करता करता 3-4 मुलीच झाल्या आणि मग लास्टला मुलगा झाला. अशी त्याची फॅमिली बॅकग्राऊंड होतं. बट असो, ते खूप दिवसानंतर सँडविचचा विषय निघाला म्हणून मी तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर केली. आणखीन माझ्या अंगावरती फाडायचं, तू गेलेस ना, तू गेलेस ना,
आता आहे
ना करते स्वतः जायला आणि माझ्यावरती नाव घेईल असा माणूस आहे तो, समजलं ना? आता काय हे बनवू,
खायचं नाही
आता खायशील आणि जेवू नको बनवू,
ते
आत्ता बनवू हे मक्याचं आत्ता बनवू,
मग काय ते काय जेवण आहे. पालकची डाल पालक, दाल पालक आणि भजी बनव.
मग जेवूच नको, हेच खा. किती हेडेक आहे माझ्या डोक्याला. पालकची डाळ, बापरे किती मोठं घन संकट आहे माझ्यावरती आता. पालकची डाळ बनवायची, आणखीन काय बनवायचं, आणखीन काय बनवायचं
ए
नाही. चला मग आता हे तिथपर्यंत हे करूया, स्टॉप करूया.
चल आंघोळ करायला. ए दीदीला पाठव,
उर्वरित ज्या गोष्टी असतील त्या आपण बघूच, बोलूच तुमच्याबरोबर.
आंघोळ करायला
मी एक एक गोष्ट शेअर करते. आता हे आले म्हणजे हे किरकिर चालू जाणार आहे आणि होतच राहणार आहे याची किरकिर.
लवकर ये.
सो मला काय लॉंग व्हिडिओ असं काय बनवता येणार नाही आहे, हे नसतील त्यावेळेसच करू शकतो. ठीक आहे. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्या पुढचं काहीतरी असंच की खरंच यार बकवास आहे खूप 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 म्हणजे खूप. ज्याचं करावं भलं ते म्हणते माझंच खरं, अशी गत आहे दुनियेची, रियालिटी आहे. कोणाच्या फाटक्यात पडू नका, कोणाचं टेन्शन घेऊ नका, कोणाचीच बाईबिडा ठेवू नका भाई. खरंच खूप कठीण आहे, खूप कठीण आहे या गोष्टी.
जो ज्याची जळते ना त्यालाच कळते.
चहा बनव मला.
त्याच्यामुळे चला, साहेबाला चाय बनवून देते. वाजलेत आता 8 बरोबर. चहा प्यायचा आहे. जेवण तर मी लगेच 8:30पर्यंत पूर्ण उरकून घेणार आहे. जेवणाचा मेनू तर आपल्याला कळलेला आहे की आपल्याला काय जेवणामध्ये मेनू करायचा आहे. तर जेवणाचा मेनू कळल्यानंतर आपण काय गप्प बसत नसतो. अर्धा ते पाऊण तासामध्ये जेवण माझं रेडी. अर्धा तास भारी भारी. इकडे टाकणार आहे भात, इकडे टाकणार लगेच डाळ शिजायला आणि काय भजी करायचे आहेत पालकचे, ते करून घेणार. आणि भाई लगेच 8:45 वाजता जेवायला घेणार, कारण की उद्या आहे शेवटचा दिवस, कारण की शाळेला मला मला जावंच लागणार आहे. आणि शाळेचा टायमिंग इतका बकवास ठेवला आहे ना, अक्षरशः खूप राग येतो, बट करणार काय, पोटासाठी तर जावं लागणार आहे बाई. मुंबईमध्ये राहतो म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणतात ना, इतक्या महागाईच्या दुनियेमध्ये आपण जगत असतो आणि एवढं सगळं करायचं असतं म्हणजे घरी बसून तरी चालणार नाही, कारण की एज्युकेशन आहे तेवढं चालेल, तेवढा एक्सपिरियन्स आहे. सो ते कामासाठी तर जाणं गरजेचं आहे. मुलगी आहे शिक्षणाची आणि तिची शाळा पण चालू होईल आता 16 तारखेपासून मंडेला. आणि मग ह्या फ्रायडेला उद्याचा शेवट म्हणजे वीकेंड माझा हा फ्रायडेचा असतो. लोकांचा वीकेंड सॅटर्डेचा असतो, पण माझा फ्रायडेचा आहे. वेल गुड, खूप छान आहे, मस्त आहे. आणि असंच सगळ्यांबरोबर असावं, कारण की मला ना खूप छान फक्त 5 दिवस शाळा जायचं आहे, सॅटर्डे संडे ऑफ, वीक म्हणजे 2 मध्ये सुट्ट्या मला. त्याच्यामुळे कसं होतं, निर्वीबरोबर मला टाईम स्पेंड करायला मिळतो. आणि शाळा ॲक्च्युली तिची चालू झाल्यानंतर मग मला कळेल की किती स्ट्रेस आहे, किती काय, कारण की सोडणं आणणं तर आणायला तर मी जाईन, because याचं टायमिंग 12:30चं आहे आणि आणायला तर मी 5:30पर्यंत म्हणजे 3ला तर घरी येतेच मी, 2:30 2:45ला. आणि ठीक आहे, चला इथेच आवरतं घेते, जेवण करायला घेते बोलता बोलता तुमच्याशी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर ब्लॉग्स माझे पाहत चला, कसे वाटले नक्की कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you so much पाहिल्याबद्दल माझा हा व्लॉग. Bye, thank you. चला बाय. हसायलाच पाहिजे, हसलंच पाहिजे बस, नाही तर लोक आहेतच रडवायला. चलो तर बाय.